Parbhani लोकसभेत यंदा चौरंगी लढत होणार आहे. shivsena, राष्ट्रवादी, वंचित बहुजन आघाडी आणि अपक्षांचे उमेदवार सध्या निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकलेत. अपक्षांकडून meghna bordikar या निवडणूक लढवणार आहेत. मेघना भाजपच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य असून त्यांनी युतीसोबत बंडखोरी केली आहे. यावेळी मेघना यांच्यासोबत भाजपचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपचे शेकडो कार्यकर्ते मेघना यांच्यासोबत सहभागी झाल्यानं परभणी loksabha निवडणुकीला वेगळं वळण लागण्याची चिन्ह आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.